नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4728 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4740 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक 368 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4562 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4711 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 322 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. वरोरा खंबडा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. तळोदा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक 61 क्विंटलची, कमीत कमी दर 4101 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4875 रुपये क्विंटल. गंगापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 3251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4510 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4621 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 4725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4840 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 4791 क्विंटलची, कमीत कमी दर 4021 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4740 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4830 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 890 क्विंटलची, कमीत कमी दर 4751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4908 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4940 रुपये क्विंटल. हिमायतनगर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 239 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4630 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4761 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 263 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 405 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4765 रुपये क्विंटल. बुलढाणा धड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. बोरी अरब सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 179 क्विंटलची, कमीत कमी दर 4690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4785 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4855 रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 742 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4570 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4770 रुपये क्विंटल. बाबळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 490 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4830 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 4005 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4605 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4645 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 4521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4770 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3580 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4820 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. अरणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4790 रुपये क्विंटल. सोनपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4795 रुपये क्विंटल. तर हे होते 18 डिसेंबर 2023 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.